नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 13 फेब्रुवारी 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. तुम्ही जर MPSCच्या विविध परीक्षा ज्या घेतल्या जातात त्याच्यासाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. विषय आहे आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 जी आहे कर सहाय्यक संवर्गाची तात्पुरती निवड यादी व भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्यासाठी ऑप्टिंग आउट सुविधाबाबतचं आलेलं हे MPSC आयोगाचं अपडेट आहे. तर MPSCचे जे लिपिक पद आहे तर किंवा कर सहाय्यक हे जे पद आहे तर त्याचं नाव बदलून आता कर सहाय्यक करण्यात आलेलं आहे. तर बघू शकता, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023मधील कर सहाय्यक या संवर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी 11 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. सदर संवर्गाची तात्पुरती निवड यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून त्या आधारे उमेदवाराकडून भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचं म्हणजे ऑप्टिंग आउट विकल्प मागवण्यात येत आहेत. सदर निवड यादी ही निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाची असून उमेदवाराच्या अर्जामधील विविध दाव्याच्या अनुषंगाने अंतिम निकालापूर्वी पडताळणीअंती काही उमेदवाराच्या दाव्यामध्ये शिफारसीमध्ये बदल होऊ शकतो, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ऑप्टिंग आउट फॅसिलिटी जी आहे तुम्हाला 14 फेब्रुवारी 2025 ते 20 फेब्रुवारी 2025पर्यंत करायची आहे. जर तुम्हाला ही पोस्ट जॉईन करायची नसेल तर तुम्ही ऑप्टिंग आउट करून आपले जे मित्र आहेत तर त्यांना एक नोकरीची संधी जी आहे तर ती देऊ शकता आणि ती जागा रिकामी करून ठेवू शकता. तर त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आणि चांगलं एक पाऊल तुमच्यासाठी असू शकतं. तुमचं समाजकार्यासाठीचं हे पहिलं हे MPSCमधलं पाऊल असू शकतं. त्यामुळे जर तुम्हाला जॉईन करायचं नसेल तर तुम्ही ऑप्टिंग आउट हा जो विकल्प आहे तो 100% निवडा. म्हणजे बाकी आपले मित्रमंडळी असतील, भाऊ बहीण असतील तर त्यांच्यापर्यंत ही संधी जी आहे तर त्यांना लागू होईल. त्याच्यासाठी हा खूप महत्त्वाचा ऑप्शन आहे तुमच्याकडे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्टिंग आउट करायचं आहे तर त्यांना काही अडचण आल्यास तुम्हाला तिथं दूरध्वनी क्रमांक आणि ईमेल ID देण्यात आले, त्याच्यावरही तुम्ही संपर्क साधू शकता. जर काही शंका असेल तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे होतं MPSC आयोगाचं 13 फेब्रुवारी 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.